संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शशांक. शशांक, मनू भाकरला आज हॅट्रिक साधण्याची संधी आहे. देशवासियांच्या तिच्याकडून तिसऱ्या पदकाच्या अपेक्षा आहेत.
रमेश, आत्ता सामना लाईव्ह सुरू आहे. सर्वजणांचं लक्ष त्या लाईव्हच्या सामन्याकडे सुरू आहे. एक अशा शूटिंगच्या स्पर्धांना इतकी गर्दी होत नाही तशी तिथल्या त्या स्टेडियममध्ये, पण सध्या बघितलं तर अनेक भारतीय तिच्या सपोर्टसाठी तिथे आलेले आहेत, कारण की ते तिसरं पदक मिळवण्याची आज आशा आहे. सध्या राऊंड सुरू आहेत. एक USAची खेळाडू नुकतीच एलिमिनेट झाली आहे, त्यानंतर दुसऱ्या एलिमिनेशनही झालेले आहे. या दोन्ही एलिमिनेशनमधून manu bhaker सध्या वाचलेली आहे. ती तिसऱ्या पोझिशनवर खेळते. सततचे इथे जे शॉट्स आहेत ते वर खाली लागतात, त्यामुळं सतत जी रँकिंग आहे ती बदलताना दिसते. पण manu bhaker चांगल्या सध्या तरी स्थितीत आहे आणि ती किमान कांस्य पदक तरी जिंकेल अशी आशा वाटते. प्रथमेश,
नक्कीच शशांक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरला पदकांची हॅट्रिक करण्याची संधी आहे. सध्या ही फायनल सुरू झालेली आहे आणि तिसऱ्या स्थानावरती manu bhaker आहे. मनून 25 मीटर पिस्तूलच्या अंतिम फेरी गाठलेली आहे आणि ही सध्या स्पर्धा सुरू आहे. या अगोदर मनून 2 कांस्य पदकं मिळवलेली आहेत आणि आता तिच्याकडून तिसऱ्या पदकाची संपूर्ण देशाला अपेक्षा आहे. शशांक, सध्या manu bhaker ही तिसऱ्या पोझिशनवर खेळते. तिचे पॉइंट्स काय आहेत आणि आत्ताचे अपडेट काय आहेत या संपूर्ण स्पर्धेतील?
सध्या जर आपण पाहू शकतो तिथे लाईव्ह आपण सामना पाहतोय. सध्या ती एक 16 पॉईंट्सपर्यंत पोहोचलेली आहे. इथे 25 मीटर एअर पिस्टल राऊंडमध्ये 10 मीटरप्रमाणे जास्त पॉईंट नसतात, एका शॉटसाठी 1-2 असेच पॉईंट्स भेटतात. त्यामुळे सध्या ती 16 पॉईंट्सवर खेळताना दिसते आणि तिसऱ्या पोझिशनवर आहे. इतरही खेळाडूंची जी काही कामगिरी आहे त्यावर आता तिची रँकिंग डिपेंड आहे. सध्या तरी तिच्याकडून एक चांगली कामगिरीची अपेक्षा केली जाते. प्रथमेश,
नक्कीच, मात्र संपूर्ण देशाला आज तिच्या हॅट्रिकची आशा आहे आणि तिने जर हॅट्रिक केली तर एकाच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 3 पदकं मिळवणारी, या अगोदर तिनं तो रेकॉर्ड केलेलाच आहे, 2 पदकं मिळवणारी ती पहिलीच भारतीय ठरली. आता हॅट्रिक करणारी ती पहिलीच भारतीय ठरेल, म्हणजे ती इतिहास रचेल.
अगदी इतिहास रचणार आहे, कारण की जर ऑलिम्पिक ह्या गेम्सचा जरी विचार केला तर आतापर्यंत PV सिंधूने 2016 आणि 2020च्या ऑलिम्पिकमध्ये पदकं मिळवली होती. म्हणजे वेगवेगळ्या ऑलिम्पिकमध्येही एका खेळाडूला किमान 2 पदकंच आतापर्यंत मिळवता आली आहेत. त्या उलट आत्ता मनू भाकरने एकाच ऑलिम्पिकमध्ये ऑलरेडी 2 पदकं मिळवलीत, तर तिनं जर 3 पदकं मिळवली तर एकाच ऑलिम्पिकमध्ये आणि ऑलिम्पिक या स्पर्धांमध्ये 3 मेडल मिळवणारी आपल्या देशाकडून जी ती पहिली खेळाडू ठरणार आहे. त्यामुळे हे एक मोठे इतिहास रचला जाऊ शकतो. प्रथमेश,
नक्कीच शशांक, सध्या manu bhaker संदर्भातली अपडेट येते. ती सध्या दुसऱ्या स्थानावरती खेळत आहे. 22 गुणांसह manu bhaker ही दुसऱ्या स्थानावर आहे. त्यामुळे ऑलिम्पिकमध्ये तिसऱ्या पदकाची तिच्याकडून अपेक्षा ही वाढलेली आहे. manu bhaker ही हॅट्रिक करण्याची संधी कशा प्रकारे साधते हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दुसऱ्या स्थानावरती manu bhaker खेळते. मनू भाकरला हॅट्रिक करण्याची ऑलिम्पिकमधील ही संधी आहे. मनू भाकरनं याआधीच रेकॉर्ड केलेला आहे, तिनं इतिहास रचलेला आहे. एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं जिंकणारी ती पहिलीच खेळाडू ठरलेली आहे आणि आता तिसऱ्या पदकाची अपेक्षा मनू भाकरकडून आहे. शशांक, काय अपडेट आहे? दुसऱ्या स्थानावरती सध्या ती पोहोचलेली आहे.
जसं जसं राऊंड पुढे जातात तसं तसं एक एक खेळाडू एलिमिनेट होत चाललाय. सर्व एलिमिनेशनमधून manu bhaker वाचत चालली आहे. ती दुसऱ्या आणि तिसरी पोझिशन कंटिन्युअसली ठेवते, त्यामुळे तिच्याकडून पदकाची अपेक्षा वाढलेली आहे. सध्याच आता पुढचे जसे जसे राऊंड्स होणार आहेत तसं तसंच पुढचं चित्र हळूहळू स्पष्ट होत जाणार आहे. पण तिच्याकडून यावेळेला गोल्ड मेडलची अपेक्षा आहे. सध्या जरी ती दुसऱ्या आणि तिसऱ्या पोझिशनवर असली त्यामुळे रौप्य पदक किंवा कांस्य पदक मिळू शकतं. पण जसं आपण पाहिलं स्वप्नील कुसाळेने जो सुरुवातीपासून पाचव्या स्थानावर होता आणि ऐन टायमाला त्याने मुसंडी मारत तिसरं स्थान मिळवलं आणि कांस्य पदक जिंकलं. त्यामुळे मनूसाठी अव्वल स्थान मिळून गोल्ड मेडल मिळवणं अवघड नाहीये, त्यामुळे ती गोल्ड मेडल मिळेल अशीच आशा सर्वांना सध्या तरी वाटतेय. प्रथमेश,
नक्कीच शशांक, तिच्याकडून गोल्ड मेडलची अपेक्षा आहे. सध्या ती दुसऱ्या स्थानावर आहे, त्यामुळे पदक जवळपास निश्चितच आहे. नक्कीच manu bhaker सध्या 26 गुणांसह दुसऱ्या स्थानावर खेळते, त्यामुळे तिचं पदक हे जवळपास निश्चित आहे. manu bhaker ही हॅट्रिक साधणार अशा प्रकारची आशा आता उंचावलेली आहे. शशांक, 26 गुणांसह ती दुसऱ्या स्थानावर खेळते, त्यामुळे पदक जवळपास निश्चित आहे. मात्र ती सुवर्ण पदक मिळवते का याकडेच आता संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय.
अगदीच आता तिचं आपण सध्या लाईव्ह इथे दृश्यही पाहू शकतो. लाईव्ह सामना इथे सुरू आहे, तिथं लक्ष पूर्णपणे लागून आहे आपल्या या सामन्याकडे. आणि ती 5 पैकी 4 शॉट नुकत्याच झालेल्या सिरीजमध्ये तिनं मारलेले आहेत, त्यामुळे तिची कामगिरी आता हळूहळू आणखी चांगली होत जाते. त्यामुळे ती टॉप 3 मध्ये सध्या तरी आहे, त्यामुळे पदक जवळपास निश्चित झालेलं आहे. पण हे कांस्य असेल, रौप्य असेल की गोल्ड असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे manu bhaker सध्या तरी चांगल्या फॉर्ममध्ये आणि आपण आता पाहतच आहोत. त्यानंतर एक एक खेळाडू मागे होत चाललेला आहे. चायनाचे खेळाडू नुकतीच आता एलिमिनेट झाले जसं आपण लाईव्ह पाहू शकतो. आणि आता मनू भाकरचा पुढचे येणारे शॉट्समध्ये आणखी चित्र स्पष्ट होणार आहे. प्रथमेश,
नक्कीच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरला हॅट्रिकची संधी आहे. 26 गुणांसह manu bhaker सध्या दुसऱ्या स्थानावर आहे, त्यामुळे manu bhaker आता तिसरं पदक जवळपास तिचं निश्चित आहे. मात्र ती सुवर्ण पदक मिळवणार का याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. याआधी 10 मीटर एअर पिस्टलमध्ये मनू भाकरनं पहिलं पदक मिळवलेलं होतं, त्यानंतर मिश्रमध्ये देखील तिनं आणखी एक पदक मिळवलेलं होतं आणि आता तिसऱ्या पदकाची तिच्याकडून संपूर्ण देशाला अपेक्षा आहे. 26 गुणांसह manu bhaker सध्या दुसऱ्या स्थानावर खेळते, तिचं पदक जवळपास निश्चित मानलं जातंय. मात्र सुवर्ण पदक manu bhaker जिंकणार का याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण देशभरातून तिच्यासाठी प्रार्थना केल्या जात आहेत. manu bhaker हिच्या हॅट्रिकसाठी देशभरातून सर्वजण प्रार्थना करताना पाहायला मिळत आहेत. manu bhaker हिनं जर पदकांची हॅट्रिक केली तर ती इतिहास रचेल. तिनं अगोदरच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं जिंकलेली आहेत आणि इतिहास केलेला आहे. ती पहिलीच खेळाडू ठरलेली आहे जिनं एकाच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 2 पदकं जिंकलेली आहेत आणि अशा प्रकारचा इतिहास तिनं अगोदरच केलेला आहे. त्यानंतर आता जर तिनं हॅट्रिक साधली तर आणखी एक मोठा ऐतिहासिक विजय ती मिळवेल. हा एक आणखी नवीन रेकॉर्ड ती आपल्या नावावर करेल.
ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सध्या 28 गुणांसह manu bhaker ही दुसऱ्या स्थानावर खेळताना आपल्याला पाहायला मिळते आहे. शशांक, 28 गुणांसह दुसऱ्या स्थानावर आहे. गुणतालिकेमधले तिचे गुण वाढत चालले आहेत, पदक निश्चित आहे, सुवर्ण पदकाकडे तिची वाटचाल सुरू आहे.
बरोबर आहे, पण तिच्यासोबत आता कोरिया आणि हंगेरीच्या जे खेळाडू आहेत त्यांचे सध्या शॉट सुरू आहेत, त्यांच्या कामगिरीवरही मनूचं भविष्य ठरणार आहे, कारण की त्यांचे जितके शॉट मिस होतील, सध्या बघायला गेलं तर अगदीच कमी फरक आहे सर्वच खेळाडूमध्ये. टॉप 4 जे आहेत म्हणजे 26-26वर आता मनू होती, दुसऱ्या खेळाडूवरती 28वर पोहोचलेली आहे, त्यामुळे दोघांमधील सर्वांमधील जो काही फरक आहे तो फार कमी आहे. त्यामुळे इतर खेळाडूंच्या कामगिरीवरही मनूचं भविष्य जे आहे ते निश्चित असणार आहे. पण तिच्याकडून जर चांगली कामगिरी झाली, आता येणाऱ्या तिच्या सिरीज सेटमध्ये तिनं 5 पैकी 5 जर गुण मारले तर ती 30 क्रॉस करू शकते आणि एक चांगली लीड मिळू शकते आणि गोल्ड मेडल जवळपास निश्चित होऊ शकतं. प्रथमेश.
manu bhaker सध्या 28 गुणांसह तिसऱ्या स्थानावर आहे. ऑलिम्पिकमध्ये तिसरं पदक जिंकण्याची तिच्याकडून मोठी आशा संपूर्ण देशवासियांना आहे. या अगोदर ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरनं 2 पदकं जिंकलेली आहेत, 2 कांस्य पदकं जिंकलेली आहेत आणि आज तिच्याकडून सुवर्ण पदकाची अपेक्षा संपूर्ण देशवासियांना आहे. सध्या 28 गुणांसह manu bhaker ही तिसऱ्या स्थानावरती खेळत आहे, त्यामुळे तिसरं पदक जिंकून ती हॅट्रिक करेल, इतिहास रचेल अशा प्रकारची आशा संपूर्ण देशवासियांना आहे. महिला 10 मीटर एअर पिस्तलमध्ये तिनं पहिलं पदक पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जिंकलेलं होतं. त्यानंतर 10 मीटर मिश्र एअर पिस्टलमध्ये तिनं दुसरं पदक जिंकलेलं होतं आणि आता 25 मीटर एअर पिस्टलमध्ये तिसरं पदक जिंकून इतिहास रचण्याची संधी ही मनू भाकरला आहे. manu bhaker सध्या 28 गुणांसह तिसऱ्या स्थानावरती आपल्याला पाहायला मिळते. गुणतालिकेमधील तिचे गुण वाढत चालले आहेत, तिचं पदक हे जवळपास निश्चित मानलं जात आहे, मात्र ती सुवर्ण पदक जिंकणार का याकडेच संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरनं या अगोदर 2 कांस्य पदकं जिंकलेली आहेत. महिला 10 मीटर एअर पिस्तल प्रकारामध्ये एक पदक, त्यानंतर मिश्र 10 मीटर एअर पिस्तलमध्ये तिनं दुसरं पदक जिंकलेलं आहे आणि आज 25 मीटर एअर पिस्तलमध्ये सध्या ती फायनलमध्ये खेळते. संपूर्ण देशाचं लक्ष आता manu bhaker हिच्याकडे लागलेलं आहे. manu bhaker ही हॅट्रिक करते का, तिसरं पदक जिंकते का याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. देशवासियांकडून तिच्या विजयासाठी प्रार्थना केल्या जात आहेत. manu bhaker सध्या 28 गुणांसह तिसऱ्या स्थानावरती खेळताना आपल्याला पाहायला मिळते आहे. manu bhaker आज तिसरं पदक जिंकून हॅट्रिक साधेल अशी आशा संपूर्ण देशाला आहे.
manu bhaker 28 गुणांसह चौथ्या स्थानावरती आता घसरलेली आहे. 28 गुणांसह ती तिसऱ्या स्थानावर खेळत होती, मात्र आता ती चौथ्या स्थानावरती घसरलेली आहे. 26 गुणांसह ती दुसऱ्या स्थानावर पोहोचलेली होती, मात्र आता 28 गुणांसह ती चौथ्या स्थानावरती खेळतेय. मनू भाकरकडून आज पुन्हा एकदा तिसऱ्या पदकाची अपेक्षा संपूर्ण देशाला आहे. या अगोदर 2 कांस्य पदकं मनू भाकरनं जिंकलेली आहेत आणि आज शशांक, manu bhaker 28 गुणांसह खेळत होती. काय अपडेट आहेत आत्ताचे?
अपडेट म्हणजे फारच हार्टब्रेक करणारे असे अपडेट आहेत, कारण की manu bhaker इंडियाची आणि हंगरीची जी शूटर होती त्या दोघांमध्ये थर्ड प्लेससाठी सामना चालू होता. जो कोणी तो जी सेट होता तो पार करणार होता तो थर्ड प्लेसवर जाणार होता, किमान त्याचं कांस्य पदक निश्चित होणार होता आणि जो कोणी मिस होणार होता तो बाहेर जाणार होता. आणि या ह्याच्यात 5 पैकी 3 शॉट्स मनूचे निशाण्यावर लागले तर समोरच्या खेळाडूचा 4 शॉट्स, म्हणजे अवघ्या एका शॉटच्या फरकानं मनू या सेटमध्ये मागे राहिली, ज्यामुळे तिला एलिमिनेट व्हावं लागले अगदी एका शॉटच्या फरकामुळे. आणि हंगरीची जी प्लेअर आहे ती टॉप 3मध्ये गेलेली, त्यामुळे तिचं पदक निश्चित झालेले आणि मनू भाकरला फारच कमी अशा फरकानं या सामन्याबाहेर जावं लागले, त्यामुळे पदक अगदी थोडक्यात हुकलेले. प्रथमेश.
नक्कीच manu bhaker हिच्यासाठी आणि देशवासियांसाठी ही निराशाजनक बातमी आहे. manu bhaker ही एलिमिनेट झालेली आहे. पदकाच्या जवळपास होती, मात्र manu bhaker ही एलिमिनेट झालेली आहे आणि तिची हॅट्रिकची संधी ही अगदी थोडक्यात हुकलेली आहे. संपूर्ण देशाला मनू भाकर कडून मोठी अपेक्षा होती, तिसरं पदक जिंकून ती हॅट्रिक करेल, मात्र थोडक्यात तिची ही संधी हुकलेली आहे. manu bhaker ही एलिमिनेट झालेली आहे. मनू भाकरनं 2 पदकं जिंकत चांगली कामगिरी केलेली होती, देशाची मान ही उंचावलेली होती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती देशाची मान तिनं उंचावलेली होती. एक रेकॉर्ड देखील तिनं तिच्या नावावर केलेला होता. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकाच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 2 पदकं जिंकणारी ती पहिलीच भारतीय होती आणि तिच्याकडून आज तिसऱ्या पदकाची अपेक्षा होती, हॅट्रिकची अपेक्षा होती, मात्र तिचं हे तिसरं पदक थोडक्यात हुकलेलं आहे. ही थोडीशी निराशाजनक बातमी भारतीयांसाठी आणि संपूर्ण देशवासियांसाठी आहे.